तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. Ambernath Jai Hind cooperative bank.
Thane जिल्ह्यातील वांगणी गावात एका सात वर्षीय मुलाला सर्पदंश झाला. या मुलाला त्याच्या आई-वडिलांनी आधी वांगणीच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात नेलं. तिथे उपस्थित कर्मचाऱ्यांनी या मुलाला पुढील उपचारांसाठी उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात नेण्यास सांगितलं. मात्र जाण्यापूर्वी रस्त्यात तुमच्या मुलाचं काही बरं वाईट झालं तर त्याला तुम्हीच जबाबदार असाल असं लिहून घेत त्यावर मुलाच्या आईचा अंगठा घेतला. या संतापजनक प्रकारामुळे वांगणीच्या प्राथमिक आरोग्य केंद्रातील जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाईची मागणी होत आहे. वांगणीत राहणाऱ्या ज्ञानेश्वर वाघ या सात वर्षीय मुलाला सोमवारी सर्पदंश झाला. यावेळी त्याच्या आई वडिलांनी त्याला घेऊन वांगणीच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात धाव घेतली. तिथे गेल्यानंतर तिथल्या डॉक्टरांनी प्राथमिक उपचार करून या मुलाला उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात नेण्यास सांगितलं. मात्र आमची गाडी बाहेर गेली असून ती रात्री साडे अकरा बारा वाजता येईल असं सांगत ग्रामपंचायतीची रुग्णवाहिका हवी असल्यास एक हजार रुपये द्यावे लागतील असं त्यांना सांगण्यात आलं. मात्र वाघ कुटुंब अतिशय गरीब असल्यानं त्यांनी ग्रामसेवकाकडून दोनशे रुपये उसने घेऊन चक्क ट्रेनने मुलाला उल्हासनगरला आणलं. या सगळ्यातील आणखी एक धक्कादायक प्रकार म्हणजे ज्यावेळी या मुलाला वांगणीहून उल्हासनगरला पाठवण्यात आलं त्यावेळी वांगणीच्या प्राथमिक आरोग्य केंद्रातून एका कागदावर रस्त्यात तुमच्या मुलाचं काही बरं वाईट झाल्यास तुम्हीच जबाबदार असाल असं लिहून त्यावर मुलाच्या आईचा अंगठा घेण्यात आला. त्यामुळे प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टरांची काहीच जबाबदारी नाही का, असा प्रश्न यानंतर उपस्थित झाला आहे. सध्या या मुलावर उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू असून त्याची प्रकृती सुधारत असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली.
ज्ञानेश्वर वाघ बोल के सात साल का एक बच्चा कल रात को दस बजे सेंट्रल हॉस्पिटल में एडमिट किया गया था, वांगनी से रेफ़र। उसकी हमने उसको आने के बाद जो हम ट्रीटमेंट देते हैं ए एस सी वायल, वो हमने स्नेक बाइट का जो इंजेक्शन रहता है वो दिया है। और अभी जो पेशेंट की कंडीशन है वो स्टेबल है और पेशेंट अच्छे से खा पी रहा है और वो बैठ रहा है मतलब। और बाकी उसको कोई भी जैसे हम न्यूरोटॉक्सिक जो ये रहते हैं कंडी सिम्टम्स, वैसा कुछ भी नहीं आया है उसको।
जेव्हा आम्ही घरी होतो त्या टायमाला मुलगा आमचा मालावर होता, खेळायला आला होता. तेव्हा साप चावला ना, दवाखान्यात गेलो होतो आम्ही सरकारी हॉस्पिटलमध्ये आमच्या वांगणीला. तर त्या मॅडमनी काय बोलल्यात, आम्ही इंजेक्शन देतो आणि तिथून तुम्ही बोलतो पुढे घ्या उल्हासनगरला. तर आम आम्ही बोललो का बोललो आमच्याजवळ पैसे नाही आहेत, पैसे नाहीत बोललो, रिक्षा भाडा पण नाही का आणि तिकीट भाडा पण नाही आपला ट्रेनचा. तर बोलतो काहीतरी करा बोलतो, बा अकरा बारा वाजतील बोलतो गाडी यायला. मग बोललो आम्ही कसं जावं, बोललो पैसे नाही आहेत आमच्याकडं. तर मग गरम सेवक आहे ना, गरम सेवकने दोनशे रुपये दिला आम्हाला गाडी भाडा म्हणून. त्याच्यामुळे मग ते आम्ही यात मग मॅडमला एवढं पण बोललो आम्ही, जास्ती काय कमी झालं तर बोललो जखमदारी तुम्ही घ्या, एवढं पण बोललो आम्ही.
मग?
तर मॅडम बोलतात बोलतात तुम्ही आता गाडीला तर बोलतो टाईमच होणार आहे, मग तुम्ही बोलतो ट्रेनलाच जा. मग मी ते दोनशे रुपये आम्हाला गरम सेवकने दिलं, आम्ही तसंच मग इकडं आलो. ते आमच्यावर जोखमदारी टाकली त्याई, हां म्हणजे अंगठा घेतला म्हणजे त्या आमच्यावर जोखमदारी टाकलं, तुमचं काय झालं तर तुमच्यावरच जोखमदारी होईल म्हणजे असं.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ulhasnagar.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर, साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights nine zero zero four three five seven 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 two seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.